नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज ही जी फवारणी चालू आहे ही बायोआर 303 जे आहे दमन कंपनीचं, त्याची फवारणी चालू आहे. आणि याच्यासोबत दुसरं काही घेतलेलं नाही आहे, बुरशीनाशक किंवा दुसरं काही घेतलेलं नाही आहे, कारण याचे प्रॉपर रिझल्ट जे आहेत ते सिंगल जर का आपण बायो आर 303 वापरलं तरच मिळतात. याच्यासोबत फक्त आपण स्टिकर घेतलेला आहे, सिलिकॉन बेस स्टिकर घेतलेला आहे. मित्रांनो, आता सध्याची स्थिती अशी आहे, मोहरची पूर्णपणे उमललेला आहे, सेटिंग चालू आहे. आणि अशा स्थितीमध्ये कालच्या दिवशी बागेमध्ये फिरला असता असं जाणवलं की बऱ्याच ठिकाणी थ्रिप्सची लागण झालेली आहे. आणि मुळात मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की यावर्षी मधमाशांची संख्या कमी आहे, मधमाशी पण जायला नको आणि थ्रिप्सवर प्रतिबंध तर झाला पाहिजे. त्यासाठी आपण बायो आर 303 घेतो आहे, कारण बायो आर 303ने मित्रांनो मधमाशीलाही काही जास्त बाधा पोहोचत नाही आणि मधमाशी बागेमध्ये असते. त्याच्यामुळे मित्रांनो मागील गेल्या मी तर जवळपास बऱ्याच वर्षापासून बायो आर 303चा वापर करतो आहे. जवळपास 2009पासून मी थ्रिप्सच्या कंट्रोलसाठी बायो आर 303चा वापर करतो आहे आणि याचे रिझल्ट जे आहेत ते चांगल्यापैकी मिळतात. म्हणजे साधारण 20 ते 25 दिवसापर्यंत थ्रिप्सवर अगदी चांगल्यापैकी नियंत्रण याच्या सहाय्याने मिळते. पुढची फवारणी गरज भासली तर बायो आर 303चीच पुन्हा 20 ते 25 दिवसांनी घ्यावी लागेल. आणि मित्रांनो, जर बुरशीनाशकाची गरज वाटलीच, भुरीचा वगैरे अटॅक झाला तर मग याच्यावर बुरशीनाशक जे आहे ते आपण म्हणजे स्वतंत्र फवारा बुरशीनाशकाचा याच्यावर घेतला जातो. मागच्या साधारण एक 3 दिवसापूर्वी आपण याच्यावर हेक्झाकोनेझॉल घेतलेला आहे. आणि मित्रांनो, यावर्षी जवळपास मधमाशांची संख्या कमी असल्याकारणाने सेटिंग मिळवणं ही आंबा बागायतदारांसाठी खूप कसरत होते आहे आणि मागील वर्षापेक्षा फ्रूट सेटिंग जी ती कमीच वाटते. याआधी मित्रांनो 2 फवारण्यांमध्ये आपण 05234 याच्यावर घेतलेला आहे आणि एका फवारणीला आपण बोरॉन घेतलेला आहे. म्हणजे 05234 आणि बोरॉनसोबतच वापरलेलं आहे त्या स्प्रेइंगमध्ये.
तर मित्रांनो, आता याच्या पुढच्या फवारणीला 05234च्या ऐवजी 134013 हे जे खत आहे हे जर घेतलं तर फळ सेटिंग जी आहे ती चांगल्यापैकी टिकून राहते, फळगळ जे आहे ते कमी प्रमाणात होते. आणि त्याच्यासोबतच आपण नॅप्थॅलिन ॲसिटिक ॲसिड जे आहे, ज्याला आपण बऱ्याच कंपन्यांचं वेगवेगळ्या नावाने असतं, ज्याला प्लॅनोफिक्स म्हणून विशेष करून शेतकऱ्यांमध्ये परिचित आहे, तर अशा अवस्थेमध्ये ते घ्यायला काही हरकत नाही. प्लॅनोफिक्समुळे मित्रांनो फ्रूट सेटिंग टिकून राहते, फळगळ होतच नाही, कमी प्रमाणात होते. तर मित्रांनो, मोहराच्या आता या अशा अवस्थेमध्ये आणि फ्रूट सेटिंगच्या या अवस्थेमध्ये आपण थ्रिप्स आणि बुरशी आणि मायक्रोन्युट्रियन याच्यावर जर व्यवस्थित लक्ष दिलं तर ही जी झालेली फलधारणा आहे ही टिकून राहते आणि निश्चितच आपल्याला आंब्याची चांगली फळं आणि चांगलं उत्पन्न यापासून मिळू शकतं. यानंतरची पुढची जी फवारणी राहील मित्रांनो ती फक्त बुरशीनाशक आणि मायक्रोन्युट्रिएंट्स आणि 134013 याची राहील. कारण आता साधारण बायो R 303 घेतल्याच्या नंतर मला तरी असं वाटतं की 20-25 दिवस थ्रिप्ससाठी काही फवारणी घ्यायची आवश्यकता पडणार नाही. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भारत.